या अधिवेशनाचा तसा 20ला जे अधिवेशन झालं तेव्हा राज्यपालांचं अभिभाषण झालं आणि आज तसा पहिला दिवस. आज कामकाजामध्ये पुरवणी मागण्यांच्या विषयानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे लोकसभेचे माजी अध्यक्ष कैवल्यवासी मनोहर जोशी साहेबांचा शोक प्रस्तावाचा विषय आला होता. त्याचबरोबर राजेंद्र पाटणी जे आमचे ज्येष्ठ सहकारी होते त्यांचाही शोक प्रस्ताव आला होता. परंतु या दोन्ही प्रस्तावावर फक्त विधानसभा अध्यक्षांनी प्रस्ताव मांडला आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्ही संयुक्त श्रद्धांजली वाहिली. परंतु या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि देशाच्या संसदेचे माजी लोकसभेचे अध्यक्ष यांच्या जोशी साहेबांच्याबद्दल खरं म्हणजे आम्हाला भावना व्यक्त करायच्या होत्या आणि बऱ्याचदा त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा विरोधी पक्षनेते, वेगवेगळ्या पक्षांचे गटनेते हे त्या ठिकाणी यावर बोलतात, आपल्या भूमिका मांडतात. जरी 2 वर्षापूर्वी काही वेगळा निर्णय सभागृहाने घेतला असेल, परंतु जोशी सरांबद्दल त्या ठिकाणी ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते, लोकसभेचे अध्यक्ष होते आणि त्यामुळं त्यांच्याविषयी बोलण्याची संधी ही सभागृहात द्यायला हवी होती, परंतु ती दिली गेली नाही आणि म्हणून त्याबद्दल अनेक सदस्यांनी त्या ठिकाणी जाहीर नाराजी व्यक्त केली. कालपासून राजेश टोपे साहेबांबद्दल त्या ठिकाणी वेगवेगळ्या चर्चा आणि बिनबुडाचे आरोप काही मंडळी करत आहेत. जरांगे पाटील साहेबांचा उपोषणाच्या वेळेस झालेला लाठीचार्ज, त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये नाही आहोत, टोपे साहेब हे सध्या विरोधी बाकांवर आहेत, तरीसुद्धा त्यांनी लाठीचार्ज करायला लावला असं वक्तव्य अनेक भारतीय जनता पार्टीचे आमदार त्या ठिकाणी करत आहेत. मुख्य मुद्द्याला बगल देऊन असे वेगळे विषय काढून या ठिकाणी प्रश्न बाजूला ठेवून वेगळ्या भूमिका काही लोक जाणून बुजून मांडत आहेत. काल परवाचा रायगडावर झालेला कार्यक्रम आणि तुतारीचं लॉन्चिंग अनेकांच्या पोटामध्ये कळ आणून देऊन गेलं आणि त्यामुळं कुठल्याही विषयामध्ये संबंध नसताना आमची तुतारी ही अनेकांना त्या ठिकाणी वाईट वाटते आणि म्हणून ते त्या तुतारीचा उल्लेख करून अनेक कोट्या त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं सध्याच्या घडीला काँग्रेस, उद्धव साहेबांची शिवसेना आणि आम्ही सगळ्यात शेवटच्या क्रमांकावर आहोत आणि तरीसुद्धा आमच्यावर बोलावं लागतं. मला वाटतं यामध्येच आमच्या पक्षाचं त्या ठिकाणी मजबूती आहे असं मला वाटतं. आणि ज्या गोष्टीचा टोपे साहेबांचा संबंध नाही, एखाद्या आमदाराच्या मतदारसंघामध्ये काही घटना घडत असेल, अनेक हजारो लोक त्या ठिकाणी एकत्रित असतील, तर त्यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं, त्या ठिकाणी प्रशासनाला त्यांना सांभाळून घेण्याची सूचना करणं हे प्रत्येक आमदाराचं कर्तव्य आहे. आणि ते जर टोपे साहेबांनी केलं असेल तर त्या समाजाच्या प्रती असलेली संवेदना, भावना त्या होती, त्यामध्ये विनाकारण त्यांना बदनाम करण्याचा डाव काही मंडळी विनाकारण करतायत. मला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जरांगे पाटील साहेबांनी ते परत गेलेत. जर सरकारने इथं आरक्षण दिलं, मोठा जल्लोष तुम्ही सगळ्यांनी आपण 20 तारखेला बघितला आणि त्यानंतर पुन्हा त्यांना उपोषणाची वेळ येते, हे सरकारचं त्या ठिकाणी फेल्युअर आहे. आणि त्यामुळं त्याचं उत्तर न देता असं कुणाचंही नाव घेऊन त्या ठिकाणी आमच्या पक्षाचा संबंध जोडण्याचं काम त्या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत. मी त्याचा निषेध करतो. धन्यवाद. आदरणीय पवार साहेबांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील उपोषण करतात हा दावा अतिशय बालिश वाटतो. कारण जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसले, त्यानंतर 2-4 दिवसांनी तिथे लाठीचार्ज झाला आणि त्यासाठी साहेब गेले होते. त्यामुळे साहेबांच्या सांगण्यावरून ते बसलेत हे सांगणं जरा योग्य वाटत नाही आणि त्यामुळे हा बालिश दावा आहे तो खरं म्हणजे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यातला मराठा समाज त्या ठिकाणी एकवटल्यानंतर त्यांच्या भावनांना जाणून घेण्याकडे साहेब गेले होते. त्यामुळे जरांगे पाटलांच्या भूमिकेशी तसा काही साहेबांचा विषय येत नाही.